खनखनिज कुस्ती आजच्या मैदाना मधली चार नंबरची कुस्ती प्रारंभ होते संदीप मोठे महाटाचा एक आकर्षक ठेकणा पैलवान आणि कुमार कुस्ती कशी दिली जाईल एकाहत्तर केला एका कुस्ती कशी करावी याच्या सूचना दिलेल्या पडवीप یہی سے لیا یہی سے دیا سب ویوہار یہی ختم ہو گیا ننگا آیا اور ننگا گیا پھر جینا مراوے پری کیرتی روپے ہو راوی بہت کما ہی میں موتی لیکن کپن کو جب نہیں ہوتی کپن برینڈیڈ نہیں ہوتا دنی ڈایا پوتر لڑتا ہے نہیں بستا پنچ بنوارے مر फक्त कीर्ती माने जाते जन्म देताना भगवंतानं तीन पणाचं पुस्तक येऊन पाठवलं पाना, जन्म हो पुजारी पैलवान तुम्ही ताकदवर माणूस आहात मधले जे फोटोग्राफर आहेत बाबा जपून जरा आलो हो संदीप मोठ्यानं कब्जा घेतलेला कुमारचा हो शांतीकुमार सहजासून गेलेला सर्वात वेळेवर फोटोग्राफर सर्वात जास्त चला काय काय तो चलचित्र टिपण्यासाठी सु कला जा कला असल तर चला कला हे तुझी करतो सर हा आपण जो उल्लेख केला फोटोग्राफर हा स्वतः डॉक्टर आहेत ते आणि हाऊसी कलाकार म्हणून येतात हा डॉक्टर साहेबांसाठी टाळ्या करा हो या वयात फार मोठं धाडस करते पैलवाच्या कर कडलं जायचं एम डी डॉक्टर आहेत आणि खास कुस्तीसाठी फोटोग्राफी करतो समाजात अनेक मी डॉक्टर पाहतो समाज आजारी पडावान दावखान्याला गर्दी व्हावी काय डॉक्टर साहेब समाज निरोगी व्हावा हो म्हणून तुम्ही प्रयत्न करायला लागलाय मगा एक देखणं जाऊ डॉक्टर साहेब आले नाव होती देखणे होते वैभव पाटील डॉक्टर या ठिकाणी ते डॉक्टर पडे म्हणतात संदीप पोटे डुगून पाठीवर गेला डुबून या संदीप पोटेनं फुलगाव वाजवलं पुणे आणि किस्सा पोकर सरावर संदीप पोटे वि महा टाटा भेटणा पैवा चंदी पोटे पत्रकार मित्र निहून